MavalSatya लायब्ररीमध्ये मी रामदास वाडेकर. गेल्या पंधरा दिवसापूर्वी पिंपरीच्या शंतनू कांबळे या विद्यार्थ्याची संघर्षमय कहाणी मावळ सत्याने प्रसिद्ध केली. शंतनूला मदतीचे अनेक हात आले. संदीप कल्लाटकर, डॉक्टर राधा संगमनेरकर, भूषण मुथा, ताकवले सर, गणेश काजळे यांनी त्यांच्या त्यांच्या परीनं शंतनूला मदत केली. आज जेव्हा शंतनूला भेटायला शाळेत आलो तेव्हा पाहिलं एस टी बस वेळेवर येत नसल्यानं विद्यार्थी लवकरच पहिल्या एस टीने घरी आले होते. इतर विद्यार्थी घरी गेले, अभ्यास करायला लागले, खाऊ पिऊ बस बसले, खेळायला गेले. शंतनू मात्र नेहमीप्रमाणेच घरी गेला, बैलं घेतली आणि रानात चारायला आला. आपण ज्या रानात आलो आहे ते पिंपरीचं माळरान आहे. ओसार माळरानावरती शंतनू बैल राखतोय. या शंतनूला मदतीसाठी जी जी मंडळी आली ती शंतनूला तो जिथं असेल तिथं शोधायला लागली. मावळ तालुक्यातले उद्योजक गणेश काजळे त्यातलेच, त्यांनीही शंतनूला शाळेत शोधला, गावात शोधलं, तिथं न सापडल्याने थेट जिथं शंतनू बैल राखतोय त्या माळरानावर आले आणि त्यांच्या परीनं ताकवले सर आणि ते अशा दोघांची मदत त्यांनी शंतनूला दिली. खरं तर ही मदत शंतनूला प्रेरणा देणारी ठरावी. या मदतीतून शंतनूला प्रोत्साहन मिळावं आणि याच मदतीतून किंवा त्याच्या कष्टातून शंतनू खूप मोठा व्हावा अशी सदिच्छा व्यक्त केली तर ती चुकीची ठरू नये. शंतनू हा चुणचुणीत मुलगा आहे, दहावी शिकतोय. डॉक्टर राधा संगमनेरकर यांचा जेव्हा फोन झाला तेव्हा त्यांनी सांगितले, जोपर्यंत शंतनू शिकतो दहावीच्या वर्गात तोपर्यंत दर महिन्याला त्याला काही ना काहीतरी मदत करण्याची जबाबदारी ही त्यांच्या मंडळाची आहे. आता देखील त्यांनी त्यांच्या खात्यावरती काही रोख रक्कम शंतनूला मदत केली. खरं तर MavalSatya लाईव्ह बुलेटिननी ही बातमी प्रसिद्ध केल्यानंतर ज्यांनी ज्यांनी शंतनूला मदत केली त्या सगळ्यांचंच MavalSatya लाईव्ह बुलेटिनचा संपादक या नात्याने मी आभार मानतो.
शाळेतून तीन वाजता आलोय, त्याच्यानंतर जेवलो, बैल सोडली, इकडे येऊन गवत कापलं, गवत घरी ठेवलं, परत बैलांका आलो.
विठ्ठल वसावे या शंतनूच्या संघर्ष जीवनात खूप अशा अडचणी आलेल्या आहेत. संघर्षमय जीवनात तो सर्व गोष्टी तो स्वतःहून कष्ट करतो, जनावरे वळतो, शाळेत जातो, या सगळ्या गोष्टी तो स्वतःहून त्याला संघर्षमय करायला लागतात.
मी गणेश काजळे, गेल्या पंधरा दिवसापूर्वी शंतनू प्रकाश कांबळे याची जी सत्य कहाणी MavalSatya न्यूजच्या माध्यमातून मी बघितली आणि त्यानंतर त्याला मदत करायचं ठरवलं, पण खूप दिवसापासून कामाच्या धावपळीमुळे त्याला भेटता आलं नाही. आणि ज्यावेळेस ती न्यूज माझ्यापर्यंत आली त्यावेळेस मी प्रथम माझ्या सर्व जवळच्या व्यक्तींना ती फॉरवर्ड केली, पाठवली. आणि त्यातून आमचे <clears throat> एकोणीसशे नव्याण्णव साली जे आम्हाला इंग्लिश विषय शिकवायला ताकवले सर म्हणून होते, त्यांचा मला एक आठ दिवसापूर्वी फोन आला की गणेश, तू मला जी पोस्ट पाठवली होती त्या विद्यार्थ्याला मला मदत करायची आहे. आणि सरांनी ती मदत माझ्याकडं पैशाद्वारे पाठवली पण, आणि मलाही व्यक्तिशः मदत करायची होती, पण धावपळीच्या वेळेमुळे मला येता नाही आलं. पण आज मी प्रत्यक्ष ह्या गावामध्ये आलेलो आहे आणि इथं आल्यानंतर ह्या रानामध्ये जुन्या काळची एक आठवण निर्माण झालेली आहे. लहानपणी आम्ही असं जायचो की गुरव वळण्याचे काम हे ते असं करायचो आणि तो काळ आज अनुभवायला भेटला. आणि शंतनूची खरी संघर्ष कहाणी मी आज जवळून पाहिली की त्याची आई सहा महिन्यापूर्वी वारलेली आहे, त्याचे वडील आजही अंथरुणावरती पडून आहेत, त्यांना पेरले झालेलं आहे. आणि हा शंतनू दहावीला शिकतोय, सकाळी शाळेत जातो, शाळेतून आल्यानंतर परत ही क बैलं सांभाळायची काम करतो, शेतीची कामं करतो, गवत कापलं त्याने आत्ता, त्याची बहीण घरातली, म्हणजे दोघं बहीण भावंडं ही एवढी संघर्षमय जीवन जगतात की खरंच त्यांना त्या तालुक्यातले असो किंवा तालुक्याबाहेर अशा व्यक्तीने असो की त्याला मदतीची खूप गरज आहे. की आपण जी कशी का कोणत्याही प्रकारची मदत करू की त्याच्या आयुष्याला एक वेगळी कलाटणी देणारी म मदत असणार आहे. आणि निश्चित शंतनू भविष्यामध्ये त्याच्या ह्या जिद्दीच्या आणि संघर्षाच्या जीवनामध्ये निश्चित मोठा होईल ह्यात शंका वाटत नाही. कारण की आज त्याला मी प्रत्यक्ष शिका डोंगरावरती बैलं चारताना पाहतोय आणि त्याच्यातून त्याची जी जी असणारी कामाची जिद्द हे आपल्याला याच ठिकाणी दिसून येते.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.